नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हां, हरिकृष्णा क्लिनिक खोपोली येथे तुम्ही किती वर्षांपासून येता?
10 वर्षांपासून.
10 वर्षांपासून येता. कुठल्या कुठल्या आजारांवर आपण तुमच्या घरातल्यांच्या रुग्णांवर उपचार केलेत?
मुलीवर सुद्धा केलेत.
आजार काय होता?
स्किनवर.
त्वचेचा आजार होता.
हा, तिच्या अंगावर खूप असे लाल लाल चट्टे पडायचे आणि खाज सुटायची.
कसं लाल लाल चट्टे यायचे आणि खाज सुटायची पूर्ण, म्हणजे चेहऱ्यापासून?
चेहऱ्यापासून तर गळ्यापर्यंत, छातीपर्यंत खाज सुटायची.
तिला किती दवाखाने केलेले तुम्ही माझ्या आधी?
2-3 केले असेल तिने.
मग त्यांनी काय केलं तिथे? पथ्य दिले?
नाही.
आहार कसा घ्यायचा, काय करायचं, कपड्यांबद्दल काय सांगितलं का?
नाही, फक्त औषधं.
स्वच्छता बाळगण्यासाठी काय सांगितलं का?
नाही. नाही.
त्यांनी फक्त औषधं दिली. पण त्या औषधांनी काय झालं? काय फरक पडला?
ते फक्त म्हणले गवतातून चालत नको जाऊ.
बरोबर आहे. फरक पडला काय?
नाही.
औषधं किती रुपये खर्च झाला?
झाला 2000 रुपये.
किती दिवस गेले त्यांच्याकडे?
3 शुक्रवार.
3 शुक्रवार गेले, पण काही फरक तसा तुम्हाला जाणवला नाही.
नाही.
आणि आपल्या इथे जेव्हा आणलं तेव्हा किती दिवसांमध्ये फरक पडला?
एका महिन्यातच.
एका महिन्यामध्ये तिला फरक पडला आणि चांगला फरक पडला.
हो.
आणि आता किती वर्ष नाहीये तिला?
आता किती
त्वचेचा आजार?
7-8 महिने झाले.
7-8 महिने झाले तिला आजार नाहीये.
ठीक आहे.
ओके. आणि अजून कुठल्या आपण आजारासाठी तुमच्या घरातल्यांवर उपचार केलेत? हां, मिस्टरांना काय त्रास होता?
मिस्टरांच्या स्किनवर.
हां, स्किनला त्रास होता.
हा, आणि दुसरे बीपी त्यांचा हाय झाला होता.
हां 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 बरोबर.
हा, तेव्हा पण केलेला खूप उपचार.
आता बरे आहेत?
हो, त्यांचे हृदयाचे ठोके वाढले होते. ते लगेच आम्ही अर्जंट.
त्यांनाही त्वचेचा आजार होता ना?
तोच हा, लाल चट्टे पडले होते, तोंड सुजलं होतं.
त्यांना त्वचेचा आजार होता. हा, बरोबर बरोबर.
होट बीट सगळे असं पूर्ण तो जिथे खाजवेन तिथे लाल लाल चट्टे पडायचे.
त्यांना व्यसन बंद करायला सांगितलं ना दारूचं?
हो.
बरोबर. आणि नाही.
तरी ते काय बंद झालं नाही. 2 दिवस औषध खाल्लं, तिसऱ्या दिवशी पूर्ण चालू झालं.
<laughs> हा, आणि आता पूर्ण बरे आहेत, औषधांनीच बरे झाले ते.
हो.
आणि पथ्य कमी पाळले तरी पण बरे झाले, पण पथ्य पाळणं गरजेचं आहे.
हो, पथ्य.
तुमचं मत असं आहे की पथ्य पाळणं गरजेचं आहे, बरोबर?
हो. पण ते पथ्य,
हा, पथ्य पाळले तर ते 100% बरे होतील.
पण पथ्यच नाही पाळत ना.
ते पथ्य पाळत नाहीये, ठीक आहे, पण आता ते बरे आहेत.
हम्म.
त्या मानाने ते बरे आहेत, औषधं वगैरे घेतात व्यवस्थित है ना.
हो, आता एकदम ओके. हम्म.
आणि तुम्हाला अजून आपल्या दवाखान्याबद्दल काय सांगायचं आहे रुग्णांना, दुसऱ्या लोकांना?
मला असं वाटतं की सगळ्यांनी इथं त्यांनी उपचार करावा.
म्हणजे आयुर्वेदिक उपचार.
हा, आयुर्वेदिक उपचार करावा.
आयुर्वेदिक उपचार आपल्या इथे चांगले होतात.
हो, 100% होतात.
बरोबर. हां, म्हणजे आयुर्वेदिक उपचार चांगले होतात. आपण रुग्णांना समजवूनही सांगतो, वेळही देतो, बरोबर?
माझ्या मुलीला सांगितलं होतं तुला TB झाला.
हां हां, बरोबर.
हां.
तो एक किस्सा सांगा. हां.
तेव्हा खूप म्हणजे ॲडमिट केली होती, खूप पैसा घालवला तिला. पण शेवटच्या लास्ट स्टेजला मी तिला एक सांगितलं की चल प्रतीक साळुंकेंच्या दवाखान्यात, तिथं काय व्हायचं ते होईल. मग मी फोन केला डॉक्टरांना, तेव्हा ते म्हणजे अर्जंट हां.
खूप भावनिक विषय आहे, तुमच्या डोळ्यांमध्ये अश्रू आहेत. खूप भावनिक विषय आहे मुलीचा.
ते आज म्हणजे अर्जंट ते घरी आले, त्याच्यामुळे ते एकच इंजेक्शनमध्ये तिचं पूर्ण म्हणजे पोटापासून ते डोक्यापर्यंत सनक जायची अशी तिला खूप ती बंदच झाली म्हणा.
ती कमी झाली. आणि त्यानंतर
आणि त्यानंतर तुम्ही ते डॉक्टरांनी उपचार केले, तर आता माझी मुलगी खूप सुखासमाधाने राहतीये, तिला कसलाच आजार नाही आहे.
बरोबर.
पण डॉक्टर दुसऱ्यांनी फसवलं म्हणून मला खूप चीड येते.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.